नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. इन्स्टाग्रामवर गावठी कट्ट्याची रील्स टाकणारा अल्पवयीन इसम गावठी कट्टा आणि त्याच्या साथीदारासह अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यात अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणारे इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आदेश दिले. त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती घेत असताना सोळा फेब्रुवारी रोजी इन्स्टाग्रामवर फिल्मी स्टाईलनं हातात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या इसमांची रील्स प्रसारित झाली होती. सदर इन्स्टाग्राम रील्सची माहिती घेत असताना सदर इसम घोडेगाव ते मिरी जाणाऱ्या रोडवर मांडे मोरगव्हाण शिवारात कानिफनाथ मंदिराजवळ त्याच्या साथीदारासह गावठी कट्टा व जिवंत काडतूस विक्रीकरिता येणार असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा लावून मिलिंद जालिंदर मरकड वय आणि विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलाय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाकडून तीस हजार रुपये किमतीचा गावठी बनावटीचा एक कट्टा व पाचशे रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कल्लूबर्मे आणि सुनील पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी अ, स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे अ, माहिती घेत असताना एका इंस्टाग्राम अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात अ, पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना मिळ दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने अ, त्या बालकाचा शोध घेतला असता अ, त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना अ, मांडेगव्हाण शिवारात नेवासा अ, तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने अ, चौकशी करून आणि पालकां मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.